प्रधानमंत्री आवास योजनेच्या ड यादीमध्ये नावे असून सुद्धा अपंगांना डावलण्यात येत असल्यामुळं आज ठिय्या आंदोलनाचा इशारा देण्यात आला. केंद्र व राज्य शासनाकडून अपंगांना जलद गतीने विकास व्हावा म्हणून विविध योजना चालविल्या जातात. त्याचबरोबर अपंगांना प्रथम प्राधान्य दिलं जातं. परंतु अचलपूर तालुक्यातील वाघडोह येथील रहिवासी 100% अपंग श्री राजेश शिवलाल पटोकार व मोर्शी तालुक्यातील शिरसगाव भिकाजी येथील सौ कांचन विलास कुकडे या दोन्ही अपंग व्यक्तींना स्थानिक ग्रामपंचायत व पंचायत समिती कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी मिलीभगत करून अपंग नसणाऱ्या लोकांना घरकुलाचा लाभ दिला व या अपंग लोकांना डावलण्यात आलं. प्रशासनातील अशा नाकर्ते कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी व लाभापासून डावलण्यात येणाऱ्या वरील अपंगांना घरकुलाचा लाभ देण्यात यावा, याकरिता आज रोजी जिल्हा महिला अध्यक्ष सौ धनश्री पटोकार यांच्या मार्गदर्शनात या अपंगांद्वारे ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला व याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील असे सांगण्यात आले.
11 डिसेंबर 2024 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये घरकुलविषयी दिव्यांगांचे ठिय्या आंदोलन होते. त्या संदर्भात मुख्य कार्यकारी मॅडमशी चर्चा करून त्यांनी अपंगांना विना अट घरकुल देण्याचे आश्वासन दिलेले आहे.